तर शक्तीपीठ मार्गावरून माहितीमध्ये नाराजी नाट्य कसं रंगलंय पाहूयात.
हिताचे निर्णय घेतले जातात. त्या राज्याच्या कॅबिनेटमध्ये ज्या वेळेला हा अशा पद्धतीचा निर्णय होत असताना त्यातली तिथल्या शेतकऱ्यांची भूमिका मांडणं हे आमचं काम होतं, ते आम्ही मांडलं आणि मला असं वाटतं की त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने सकारात्मक पद्धतीने आपण जाऊ. नाराजी नव्हे, आपल्या शेतकऱ्यांची भूमिका मांडणं, आपली भूमिका मांडणं हे चुकीचं नाही, परंतु त्याच्यानंतर सुद्धा त्यात समन्वयानं मार्ग काढण्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी सूचित केलं, त्याचा उपयोग निश्चितपणे होईल.
परंतु यामध्ये जिथं विरोध आहे कोल्हापूर भागामध्ये, आज कॅबिनेटमध्ये प्रकाश आबिटकर आणि आपले हसन मुश्रीफ यांनी देखील यावर लोकांच्या भावना ज्या आहेत, विरोधातल्या भावना आणि काही लोक बाजूनी आहेत, परंतु ज्या ठिकाणी विरोध आहे त्या ठिकाणी देखील लोकांशी चर्चा करून, लोकांशी बोलून काही तीन चार पर्याय जे आहेत ते पर्याय जे आहेत त्याच्यावर देखील चर्चा होईल आणि या चर्चेतून मला वाटतं मार्ग निघेल, कारण हा शक्तिपीठ जो आहे हा विकासाला चालना देणारा आहे.
आणि हसन मुश्रीफांनी काही नाराजी व्यक्त केली आहे.
ऐका ऐका त्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांना त्यांनी एवढंच सांगितलं की आम्हाला पण, आम्ही कोल्हापूर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतोय राज्यामध्ये, त्यावेळेस आमच्याही कोल्हापूरवासियांचं काय म्हणणं आहे ते आपण ऐकून घ्यावं, त्या गोष्टीच्या करता आम्हाला वेळ द्यावा असं त्यांनी तिथं सांगितलं. मुख्यमंत्री म्हणाले की ठीक आहे, आम्ही तिघंजणं तुम्हाला वेळ देऊ, तुमचं म्हणणं ऐकून घेऊ. जिथं लोकांचा विरोध असेल तिथं करायचं काही कारण नाही, त्याच्यामध्ये काही मार्ग देखील बदलण्याच्या बद्दलचा आपण प्रयत्न करू असं सांगितलं.
शक्तिपीठ महामार्गाला मंजुरी मिळाल्यामुळे काँग्रेसचे नेते सतेज पाटील आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे, पाहूयात.
शक्तिपीठ महामार्गाला पवनार ते पत्रादेवी मान्यता दिली असं आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ठरलेलं आहे. अर्थात त्याच्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्याचाही समावेश आहे. पण बाराच्या बारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा याला तीव्र विरोध आहे. महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ म्हणजे महाराष्ट्राचं मालक नव्हे. महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ हे एक लुटारूंचं टोळकं झालेलं आहे. तीस हजार कोटीमध्ये तयार होणारा रस्ता पन्ना शहाऐंशी हजार कोटीमध्ये करून पन्नास हजार कोटी रुपयाची लूट त्यांना करायची आहे. पण आम्ही शेतकरी ते होऊन देणार नाही.
परंतु हा गरज नसलेला विकास महाराष्ट्राला नको आहे. त्यामुळे सरकारनं पुन्हा एकदा फेर विचार या महामार्गाचा करावा. कोल्हापूर सांगलीमध्ये पुराचा प्रचंड धोका या महामार्गातून होणार आहे. त्याचबरोबर मी म्हटलं तसं रत्नागिरी नागपूर हायवे ऑलरेडी झालेला आहे, त्यामध्ये अनेकांच्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत, शेतकरी भूमिहीन झालेला आहे आणि म्हणून प्रखर विरोध हा या बारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा या सगळ्या गोष्टीसाठी राहणार आहे.